Anybody coming in at thirty lakh? Anybody
Hello friends, मी अदिती मोरे, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण भरलेली खेकडी बनवणार आहोत आणि ही बघा काळी खेकडी छान अशी मी घेऊन आलेली आहे. तर आता ह्याचे मी नांगेत के त्यांच्याकडूनच हे करून आणलेले आहेत, मोडून आणलेले आहेत. आता फक्त पाय हे करायचे, जिवंत खेकडे आहेत, बघू शकता तुम्ही, एकदम फ्रेश अशी ही खेकडी आहे. तर बघा, हे बघा चालतायत पण तुरु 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 धावतायत. तर आता ह्यांचे आपण सगळ्यात आधी पाय काढून घ्यायचे ते खेकड्यांचे, ठीक आहे. आणि मग कसे साफ करायचे मी तो तुम्हाला दाखवते आता व्यवस्थित, त्याचं म्हणजे कसं काय करायचं ते. हे पाय काय म्हणजे लागतातच ॲक्च्युली हातामध्ये हे केले तरी पण, व्यवस्थित नाही धरलं ना तर ते पाय पण घुसू वगैरे शकतात, कारण की मला एक म्हणजे लागलेला थोडंसं असं, त्यांनी असं जोरात असं एकदम हे करतात, तर पकडताना पण त्यांना व्यवस्थित हे बघा असे पकडून पटापटे आता हे मी पाय ह्याचे तोडून घेते, ठीक आहे. आणि पाय सगळ्यात आधी तोडून मग ते खोलायचे आहेत आपल्याला. आता हे बघा पाय तोडून झाल्यानंतर आता हे बघा जिवंतच आहेत तरी पण अजूनसुद्धा. मग हे वरचं पहिलं मधलं जे कवच होतं ते काढून घ्यायचं आहे, कपची, हे बघा अशा पद्धतीने. आणि हे बाजूचे जे केस आहेत सफेद तेही काढून घ्यायचे आहेत आणि त्यांचे हे पण तोडलं तरी चालेल तोंडाकडचा भाग, पण काय काय वेळेस सगळे तसेच ठेवतात, तुम्हाला पाहिजे असेल तर. आणि हे बघा आता हे कांदा खोबरं मी हे सगळं भाजून घेतले, ते पण तेलात नाही, सुकंच सगळं भाजून घ्यायचं आहे. आणि आता ह्याचं वाटण करून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही हे सगळं वाटून घ्यायचं आहे आपल्याला पूर्ण. मिरची, खोबरं, लसूण, कोथिंबीर, अद्रक आणि हे फक्त तेल वगैरे अजिबात नाही, सुकंच सगळं भाजून घ्यायचं आहे. आणि जिरं टाकायचं आहे त्यात थोडंसं, भाजायचं फक्त तव्यावर, तेल न वापरता. आणि वा बा बारीक करून घ्यायचं मिक्सरला मसाला तो आपला. आणि आता हे बघा पाय जे होते ते स्वच्छ धुवायचे, त्याचं पण आपण बारीक करून घ्यायचं. आता जे भरलेले खेकड्यासाठी लागणारं साहित्य बघा, बेसन, गरम मसाला, हळद, लाल तिखट आणि जिरे, धनिया पावडर आहे. आणि हे बेसन आहे, दोन तीन चम्मच बेसन आहे. ते तेलामध्ये आधी सगळ्यात आधी हिंग टाकायचं आहे आणि बाकी सगळे हे मसाले ॲड करायचे. ते बघा तेल घेतले दोन चमचे, त्यात हिंग टाकून मी बघा हिंग टाकून, आणि ते ॲक्च्युली स्किप झालं, स्टॉप झालेलं माझ्याकडून व्हिडिओ. तर पहिले सगळे मसाले पण फ्राय करायचे आणि मग बेसन ॲड करायचे वरती. जे मसाले मी आता तुम्हाला सुरुवातीला दाखवलेले ना, ते पहिले थोडंसं आधी तेलात हिंग टाकायचं, त्याच्यानंतर मग ते लाल तिखट वगैरे जे गरम मसाले वगैरे ते टाकून मग आपण बेसन ह्याच्यात चांगलं भाजून घेऊन घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. बघू शकता तुम्ही त्याला असं तेल सुटेपर्यंत व्यवस्थित छान असं हे करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं बेसन व्यवस्थित व्यवस्थित पद्धतीने.
आणि ह्याला झाकण वगैरे लावून मारून तुम्ही ठेवू शकता. थोडंसं असं तेल सुटायला झाकण ठेवायचं आहे, कारण की व्हिडिओ माझ्याकडनं तो स्किप झाला ॲक्च्युली, म्हणजे मी म्यूट केलेलं तर माझ्या लक्षात नाही की परत हे करायला, त्यामुळे ते सगळं माझं मिस झालं आहे दाखवतानाच. ठीक आहे. आणि तब्येत जरा बरी नव्हती त्याच्यामुळे हे सगळं झालं आहे गोंधळ, टायफॉईड झालेलं त्याच्यामुळे. ठीक आहे. तर आता बघा, हे बघा पूर्ण व्यवस्थित छान असं हे झालेलं आहे. आता आता थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि परत थोडंसं मीठ घातल्यानंतर एकत्र करून घ्यायचं आहे परत.
fifty lakh, do we have anybody else
बघू शकता तुम्ही, एकत्र करून घ्यायचं. हळूहळू याला तेल सुट सुटत जातं मग.
fifty lakh, Delhi wants a second, okay.
आणि आपलं हे तेल सुटल्यानंतर आपल्याला हा मसाला आपल्याला व्यवस्थित आपल्याला खेकड्यांमध्ये म्हणजे आतमध्ये भरायचं आहे, त्यासाठी हे बनवतो आहे आपण. ठीक आहे.
ninety for Delhi.
तर हे माझ्याकडून मिस झालेलं. तर तुम्ही अशा पद्धतीने छान असं आपण बेसन ह्याच्यात भाजून घ्यायचं आहे. ठीक आहे. हे आपल्याला खेकड्याच्या आत हे बघा आता बेसन भाजून झालं आपलं व्यवस्थित, बघू शकता त्याला तेल वगैरे सुटलेलं छान असं. ठीक आहे. व्हिडिओ खूप मोठा होत होता त्याच्यामुळे थोडा कमी केला आहे. तर हे बघा आता ही खेकडी स्वच्छ धुवून वगैरे पण घेतली आहेत मी, तुम्ही बघ दाखवते तुम्हाला मी. आणि त्याच्या आतमध्ये जे हे तुम्हाला दिसतंय अंडी ती तशीच ठेवलेली येल्लो कलरची येते आणि त्याच्यातच आता हे मसाला आपण भरून घ्यायचा आहे. ठीक आहे. जे आपलं बॅटर आहे त्याच्या आतमध्ये भरून घेऊया छान असं. पहिलं आतमध्ये पोटाच्या इथे भरून घ्यायचं आणि नंतर खेकड्याच्या चारी त्या कॉर्नर्स आहेत त्याच्यामध्ये भरायचं आहे. बघा हे अंडी आहेत त्याच्यामध्ये हे भरून घ्यायचं आहे पूर्ण, बघू शकता तुम्ही साईडला एकदम व्यवस्थित सगळं अशा पद्धतीने भरून घ्यायचे व्यवस्थित एकदम. ठीक आहे.
At two crore and sixty lakh. At two crore and
अतिशय उत्तम आणि टेस्टी झालेलं आहे.
Ahead of everybody else. Anybody else coming in? Any other team?
तर आता हे बघा असं भरून नंतर मी तुम्हाला आता इथे थोडंसं गॅप दिसतोय ना त्यात पण आपण मसाला भरून घ्यायचा आहे. ठीक आहे. जो गॅप आहे त्याच्यामध्ये तर ते मी तुम्हाला पुढच्या जे खेकडे भरले आहेत बघा त्याच्यामध्ये दाख दिसेलच की मी भरले आहेत ते. हे बघा अशा पद्धतीने हे पटापट पटापट आता मी भरून घेते. आपल्याकडे वेग खूप
With the Royals
बघू शकता व्यवस्थित असं. ते येल्लोवाले अंडी आहेत ते अतिशय टेस्टी लागतात, नाही तर तुम्ही काढून टाकाल तर नाही टाकायचं आहे. आता हे धाग्याने सगळं भरून झाले माझं. आता हे धाग्याने बांधून घ्यायचं आहे. बघा ह्याच्यात दिसतंय तुम्हाला थोडंसं गॅप राहतो त्याच्यात पण आपण आतमध्ये भरून घ्यायचं बॅटर. ठीक आहे.
three forty.
कारण की माझ्या मध्ये मध्ये ना माझा बालका बारका मुलगा आहे तो खूप लुडबुड करत असतो. मी जेवण करायला घेतलं प्रश्न विचारून विचारून मला खूप इरिटेट करत असतो. कायच बनवणार आहे मम्मी, कसं करणार आहे हे ते, त्याच्यामुळे माझी गडबड असते खूप. ठीक आहे, आता अशा पद्धतीने हे सगळं रेडी झालेलं आहे. आता हे बांधून घ्यायचे सगळे अशा पद्धतीनेच खेकडे. ठीक आहे, बांधून झाल्यानंतर व्यवस्थित असे बांधून घ्या जेणेकरून सुटणार नाही असे. बघू शकता मस्त आणि एकदम व्यवस्थित असं झणझणीत झालेलं. मला बनवता बनवताच तोंडाला पाणी सुटलेलं खूप, बनवायच्या वेळेसच कधी होणार असं झालेलं, कारण की खेकडे माझे खूप फेवरेट आहेत. तेल मी गरम करायला ठेवलेलं आहे. तर सगळ्यात आधी हिंग हिंग मी नंतर टाकलं आहे, कारण की पटकन गडबडीमध्ये राहून गेलेलं. सगळ्यात आधी तेजपत्ता आणि हिंग टाकून घ्यायचं आहे आपल्याला. ठीक आहे, तेजपत्ता आणि हिंग झाल्यानंतर लगेच आपल्याला याच्यामध्ये कांदा ॲड करायचा आहे. कांदा पण फ्राय करायचा आहे. कांदा व्यवस्थित असं फ्राय करून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपण आता टमॅटो घालायचा आहे. थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे कांदा आणि टमॅटो लगेच फ्राय होतो आहे. बघा हिंग मी थोडं लेट टाकलेलं आहे, का तर विसरून म्हणजे पटकन गडबडीमध्ये. ठीक आहे, तर आता कांदा व्यवस्थित आपला भाजून घ्यायचा आहे छान असा. त्यानंतर टमॅटो भाजायचे आपल्याला व्यवस्थित. टमॅटो मऊ होईपर्यंत व्यवस्थित असं हे करून घ्यायचं आहे, तेलामध्ये फ्राय करून थोडंसं मीठ घालायचं आहे. ठीक आहे, तुम्ही चवीनुसार तुमच्या मीठ घालून घ्या कसं वाटतंय ते. आणि माझ्या व्हिडिओला प्लीज चॅनलला पण सबस्क्राईब करा. व्हिडिओ माझे सबस्क्रायबर वाढतच नाही आहेत, तर प्लीज मला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता तुम्ही. तर आता टमॅटो आणि कांदा आपला फ्राय झालेला आहे. त्याच्यामध्ये बघा थोडीशी हळद टाकून घ्यायची आपल्याला. बघा टमॅटो आणि कांदा फ्राय झाले, त्यात हळद घालून घ्यायची एक चमचा. त्यानंतर लाल तिखट मसाला, धनिया पावडर आणि हा गरम मसाला, सगळं हे छान असं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं, एक एक जीव करून घ्यायचं तेलामध्ये. त्यानंतर जे आपलं मी वाटण तुम्हाला दाखवलेलं ते तेलातनं डायरेक्ट तेलात म्हणजे मी भाजलं नव्हतं, असं सुकं भाजून घेतलेलं सगळं तव्यामध्ये. ते आता ह्याच्यात आपण तेलामध्ये जरा फ्राय करून घ्यायचं आहे व्यवस्थित छान असं, ह्याला छानपैकी तेल सुटण्यासारखं बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. आता हे बघा सगळं वाटण मी एक जीव करत आहे एक मसाल्यामध्ये. आणि त्याच्यावर झाकण ठेवायचे पाच एक मिनटं. थोडंसं गरम मसाला कमी वाटलं म्हणून मी थोडंसं ॲड केलं अजून. आता झाकण ठेवायचं पाच मिनटं. तर बघू शकता बाजूला हळूहळू त्याला तेल सुटायला चालू होतं आहे बघा. मसाला अशा पद्धतीने पाच मिनटं अजून मी ठेवले. आता त्याला छान असं आपला मसाला भाजून झाला, त्यात आता ही खेकडी आपण आतमध्ये हे करायचे आहेत. आणि त्याच्यानंतर लगेचच पाणी नाही ओतायचं आहे, तुम्ही हे झाकण लावून ठेवून द्यायचं परत दोन तीन मिनटं. दोन तीन मिनटं ठेवून दिल्यानंतर बघा थोडंसं तेल सुटलं आहे त्याला अजून पण. आणि आता जे मी पायाचं हे केलेलं ते गाळून घ्यायचं आहे आपल्याला एक मिक्सरमधून, म्हणजे एका ह्याच्यामध्ये गाळून घेऊन नांगे वगैरे आपण थोडंसं त्याचंच पाणी घेतलेलं आहे, एक्स्ट्रा पाणी ह्याच्यात टाकायचं नाही आहे. ठीक आहे, जे आपले पाय होते खेकड्याचे त्याचंच, आणि हे जे उरलेलं मिश्रण जे भरलं आहे आपण ते टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. ठीक आहे, आणि आता हे छान असं आपण उशी आपल्याला शिजून द्यायचे आहेत आपली खेकडी व्यवस्थित. ठीक आहे, जे पायाचं होतं ते मिक्सरला एकदम बारीक करायचं आणि ते गाळणीने गाळून घ्यायचं. ते काय मी दाखवलं नाही, ते प्रत्येकाला माहितीच आहे. ठीक आहे, पण मी फोडणीचा प्रकार आणि अशा पद्धतीने बघा तेल पण सुटलेलं आहे छान आणि असं झणझणीत असं मस्तपैकी. आता खेकडी मी पहिली सरळ करून उलटी करून परत म्हणजे दोन्ही बाजूनी हे करून घ्यायचे आहेत, कारण की ते जे आपण बॅटर त्याची टेस्ट आहे ती एक अतिशय उत्तम होण्यासाठी दोन्ही साईडने एकदम व्यवस्थित आतमध्ये हे जे आपण मसाला वगैरे ते म्हणजे व्यवस्थित रेडी होतं. तब्येत बरोबर नसल्यामुळे माझं, आणि मी आता माझ्याकडे कोथिंबीर संपलेली, मी कारण की वाटपाट टाकली आहे, त्यात मी वरती कसुरी मेथी थोडीशी ॲड केलेली आहे. तर ही कशी वाटली माझी रेसिपी मला कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, चला भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. अतिशय उत्तम असं झणझणीत खेकड्याचं कालवण आपलं रेडी झालेलं आहे, भरलेली खेकडी.
Now at three crore and forty lakhs. Three sixty for Punjab.
याला जेवायला वाढ, याला झोप आली.